टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये तीनशे प्लस धावा करणारा इंग्लंड पहिला संघ ठरला. इंग्लंडने टी ट्वेंटी इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये नवीन इतिहास रचला आहे. आपल्या स्फोटक बॅटिंगच्या बळावर इंग्लंडने टी ट्वेंटी इंटरनॅशनलमध्ये पहिल्यांदा तीनशे धावांचा आकडा पार केला आहे. दक्षिण आफ्रिकेविरुद्ध दुसऱ्या टी ट्वेंटी मॅचमध्ये हा विक्रम रचला. फिल सॉल्टच्या धडाकेदार शतक आणि जॉस बटलरच्या स्फोटक इनिंगच्या बळावर इंग्लंडने फक्त दोन विकेट गमावून तीनशे चार धावा केल्या. सोबतच इंग्लंडने टी ट्वेंटी इंटरनॅशनलमध्ये टीम इंडियाचे रेकॉर्ड मोडले.
तर या मॅचविषयी तुमचे काय मत आहे, कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकन ऑलवर सिलेक्ट करा. धन्यवाद.